आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
दैवत माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी उपोषण चालू केलं, आमरण उपोषण चालू केलं. आज रोजी सातवा दिवस चालू आहे. या मुर्दांड राज्य सरकारला, सत्ताधारी पक्षातील सगळ्या पक्षांना आणि विरोधी पक्षातील सर्व पक्षांना कोणतीही चाड नाही, लाज नाही की आज आमचा नेता मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचा जीव पणाला लागलेला आहे. त्यांचा हाल, त्यांचा होणारा शरीराचा हाल हे अखंड मराठा समाजाला कुठल्याही परिस्थितीत बघवत नाही. आणि महाराष्ट्र राज्यातील अखंड मराठा समाज आज असंतोषामध्ये आहे. KARAD तालुका मराठा क्रांती मोर्चा, KARAD तालुका अखंड मराठा समाज आणि सकल मराठा समाज KARAD तालुकातर्फे आज मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्य सरकार, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही शिवतीर्थ इथं जमलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर दोन दिवसामध्ये यावरती निर्णय घ्यावा आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचं आमरण उपोषण थांबवावं, त्यांच्या शरीराचं होणारा हाल थांबवावं. हे जर नाही घडलं तर याच शिवतीर्थामधून, कराडामधून, याच यशवंत भूमीमधून वेगळ्या पद्धतीचं आंदोलन, आक्रमक आंदोलन छेडलं जाईल आणि ते महाराष्ट्रभर जर पेटलं तर येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी प्रशासन, राज्य सरकार, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे सर्वजण त्यासाठी जबाबदार राहतील. येणाऱ्या काळामध्ये जर यावरती निर्णय नाही झाला, पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी मधून मराठा आरक्षण नाही मिळालं गेलं, आंदोलकांच्या वरती गुन्हे मागे नाही घेतले गेले, सगळे सोयरेचा अध्यादेश नाही काढला गेला आणि वेळ काढू धोरण राज्य सरकारनं जे वेळ काढू धोरण जे अवलंबलेलं आहे, जर मनोजदादांच्या केसाला जर धक्का लागला तर मराठा समाज या सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना घरात शांत बसून देणार नाही.